म्हात्रे पूल परिसरात सुमारे 4:30 ते 5च्या दरम्यान खाजगी कारचा भीषण अपघात. गाडी चालवताना वाहन चालकाची अचानक शुद्ध हरपल्याने चारचाकी कार रस्त्यावर. फुल व पूजेचे साहित्य विकण्यासाठी बसलेल्या महिलेच्या पूजेच्या साहित्यावरून जात थेट लाईटच्या खांबाला धडकली. रस्त्यावरील फुल विक्रेत्या महिलेचे प्राण थोडक्यात बचावले. या प्रसंगी कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. वाहन चालकाला सध्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. सदर वाहन राहुल आपटे या गृहस्थाच्या नावावर असल्याचे सूत्रांकडून समजले.
हा मागचं बाहेर निघालाय की.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.